सर्वांना श्री स्वामी समर्थ.
आपल्याला सांगितलेली सेवा आपण जर श्रद्धेने मनापासून आणि स्वामींवरती पूर्ण विश्वास ठेवून जर केली तर स्वामी नक्की त्या सेवेचं फळ म्हणून स्वतः येऊन आपले प्रश्न सोडवतात. ह्या या अनुभवातून आज आपल्याला इथे कळणार आहे. स्वामी हे खूप परीक्षा बघत असतात. आपण कशी सेवा करतो, आपण किती संयम ठेवू शकतो. आपण त्यांच्या जर परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालो तर स्वामी स्वतः प्रत्यक्षात येऊन प्रश्न सोडवत असतात. चला तर मग आजच्या एका सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दादांच्या शब्दामध्ये अनुभव सुरुवात करते. दादा म्हणतात, आम्ही नागपूर येथे राहणार. आमचे वडील नोकरदार, तसेच आमच्याकडे शेती पण आहे. आम्ही दोघे भावंड, पण दोन भाऊ असल्यामुळे वडिलांना वाटले की गावामध्ये मेन जागेवरती एखादा गाळा घेऊन ठेवावा, म्हणजे पुढे जाऊन एक मुलगा नोकरी करेन आणि एक मुलगा काहीतरी येथे व्यवसाय करेन. या उद्देशाने त्यांनी एक गाळा घेऊन ठेवला. त्यानंतर काय झाले, आम्ही असेच मोठे झालो आणि माझे शिक्षण संगणक क्षेत्रामध्ये पूर्ण झाले आणि माझा भाऊ शेती करत होता. मला नोकरीचे खूप म्हणजे नोकरी करण्यासाठी बाहेरचे कॉल येऊ लागले, पण त्यावेळेस वडिलांची अशी मानसिकता नव्हती की आम्हाला कुठे बाहेर नोकरीसाठी पाठवावं. वडील म्हणायचे की इथे शेती बघून काहीतरी व्यवसाय सुरू कर. पण वडिलांनी काय केलं होतं, आम्ही छोटे होतो तेव्हाच त्यांनी आमचे येथे जो गाळा घेतला होता तो गाळा भाड्याने एका माणसाला दिला होता. म्हणजे अशी बोली झाली होती की ज्या वेळेस आम्हाला त्याची गरज असेल त्यावेळेस तो गाळा आम्ही पुन्हा मागे घेऊ, तोपर्यंत तुम्ही येथे वापरा. पण काय झाले की जेव्हा आम्ही त्यांच्याकडे गेलो की हा गाळा आम्हाला पाहिजे, त्यावेळेस त्यांनी साफ नकार दिला. नकार दिल्यानंतर आमच्याकडनं 1 लाख रुपये मागितले गाळा सोडण्यासाठी. त्यावेळेस परिस्थिती एवढी नव्हती की पैसे द्यायचे, स्वतःचं असून ते आम्ही देऊ शकत नव्हतो. मग काय केलं तर त्याच वेळेस माझ्या आयुष्यामध्ये स्वामी महाराजांचे आगमन झाले आणि ज्यांच्यामार्फत माझे स्वामी आले ते माझे गुरु बनले. आणि स्वामींनी त्यांनी मला सांगितले, मी त्यांच्यापुढे माझा प्रश्न मांडला. त्यांना सांगितलं की मला अशी अशी अडचण आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तू नामस्मरण, खूप नामस्मरण कर. त्याचबरोबर सकाळी एक असा नियम बनव की त्याच वेळेमध्ये तुला महाराजांची सेवा करायची आणि त्याचबरोबर हनुमानांची पण सेवा करायची. माझ्या गुरूंनी मला ती सेवा दिली. मी माझा दिनक्रम चालू केला. मला महाराजांची खूप गोडी लागली, खूप सेवेची आवड निर्माण झाली. मी खाजगी नोकरी करू लागलो आणि महाराजांची सेवा पण. महाराजांचं तिथे मोठं केंद्र व्हावं यासाठी खूप धडपड चालू होती. आम्ही सर्वजण प्रचार प्रसार करत होतो आणि स्वामींच्या कृपेने तेथे एक भव्य असं महाराजांचं मंदिर उभं राहिलं. महाराजांचे पोस्टर छापणे, महाराजांचा प्रचार प्रसार करणे, सेवा करणे, दुःखितांना स्वामी मार्ग सांगणे अशा माझ्या सेवा ह्या चालूच होत्या. त्याचबरोबर गुरूंनी सांगितलेली सेवा ही माझी नित्य नियमाने रोज ही चालूच होती. नियम माझा खंड कधीच झाला नाही. त्यानंतर असेच दिवस गेले. आम्ही एक दिवस त्यांच्याकडे गेलो तर त्यांनी पुन्हा आम्हाला नकार दिला. मी खूप नाराज झालो की स्वतःचं असून भेटेना. आणि त्याच दिवशी काय झालं की माझे गुरु आमच्या घरी आले आणि हसले. ते म्हटले, काय रे, तुझा भाडेकरू काय म्हणतोय? त्यावेळेस मी खूप नाराज झालो आणि क्रोधाने असा उद्गारलो की काय तुमचे स्वामी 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 काही करत नाही. स्वामींची किती सेवा केली, काही केलं तरी स्वामी नुसते तिथे बसलेले असतात, काही एक करत नाही. त्यापेक्षा मी जर 4-5 गुंडे घेऊन गेलो असतो तर इतक्या दिवसामध्ये माझं ते गाळा सुटला असता आणि माझा तिथं काहीतरी छान व्यवसाय पण चालू झाला असता. बळच तुमच्या स्वामींच्या नादी लागलो. असे उद्गार ऐकून माझे गुरु त्यावेळेस काहीच बोलले नाही, नुसते हसत राहिले. हसले आणि त्याच वेळी ते तिथून निघून गेले. ते असेच 8 दिवस निघून गेले. 8 दिवसानंतर अचानक काय झाले तर जे हे होते, जो माणूस आमचा गाळा घेऊन बसला होता त्याने एक टेम्पो भरून सर्व सामान तेथे घेऊन आला. म्हणजे त्याने तिथे क्लिनिक टाकलं होतं, दातांचा दवाखाना तिथे सुरू केला होता. तो दवाखानाचं सुरू हे सामान घेऊन घरी आला आणि सरळ वडिलांकडे गेला आणि वडिलांच्या हातामध्ये त्या गाळ्याची चावी दिली. आम्हाला घडलेला प्रकार काहीच कळत नव्हता. वडील त्याला म्हणले की तू तुझे जे ॲडव्हान्स 10,000 रुपये आहे ते घेऊन जा. तो म्हटला, मला तुमचे 10,000 रुपये पण नको. म्हणजे जो माणूस 1 लाख रुपये मागत होता तो आज त्याचे स्वतःचे 10,000 रुपये घेण्यासाठी नकार देत आहे. असं का बरं होत आहे आम्हा काहीच कळत नव्हतं. आम्ही पूर्ण गोंधळून गेलो होतो. झालेला प्रकार कुणाकडून कळावा याची वाट बघत होतो. आम्ही त्यांचे नातलगांकडे चौकशी केली.
तेव्हा असे कळले की जो तो माणूस होता, डॉक्टर होता, तो एका शासकीय रुग्णालयामध्ये ड्युटीला होता आणि तो त्याची प्रॅक्टिस ही बाहेर पण करत होता. त्यामुळे त्याचं कोणीतरी मंत्रालयामध्ये तक्रार केली होती. ही तक्रार केल्यामुळे त्याला नोकरीवरून त्याची हे करण्यात आलं, नोकरीवरून काढण्यात आलं नोकरी. त्यामुळे त्याने ती बंद करून आम्हाला चावी आणून दिली असं आम्हाला कळलं. पण ही तक्रार कोणी केली हे कधी कळलंच नाही. थोडे दिवस झाले आणि त्यानंतर असंच तो माणूस एका माझ्या मित्राला भेटला रस्त्यामध्ये. त्यावेळेस त्यांनी विचारलं की हा का रे, काय झालं होतं, असं काय नेमकी झालं? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की कोणीतरी म्हाताऱ्या माणसाने माझी मंत्रालयामध्ये तक्रार केली आणि माझी तिथली नोकरी गेली. त्यावेळेस ते म्हणाले, तो म्हातारा माणूस कसा होता? तर त्यांनी सांगितलं, शुभ्र पांढरे कपडे घातले होते आणि एक धोतर घातले होतं आणि टक्कल होती. त्यानंतर त्यांनी ते म्हातारे माणूस डायरेक्ट मंत्रालयात गेले आणि डायरेक्ट साहेबांच्या कॅबिनमध्ये घुसले होते. आणि इतके रोज लोक येतात, पण त्या लोकांमध्ये मला हे माणूस कसे लक्षात राहिले मला माहीत नाही. मग म्हणे की आपण ती तक्रारीची फाईल, त्याच्यावरती नाव असेल ते नाव आपण बघू म्हणे, कोणी हे केलं आहे ते, त्याचं नाव तिथे असेल. तर विशेष म्हणजे सर्व फाईलचे कागदपत्र होते, पण तक्रारीचा कागद तेथे नव्हताच. बघा, मग महाराजांनी स्वतः मग हे सांगण्याची गरज नाही की ती तक्रार कोणी केली होती, तर ती महाराजांनीच केली होती. त्यानंतर दादा म्हणतात की मी माझ्या गुरूंच्या आदेशाने अक्कलकोटवरून महाराजांच्या पादुका घेऊन आलो आणि त्या पादुका मी जिथे आता जे काम करणार होतो, त्या गाळ्यामध्ये जो व्यवसाय टाकणार होतो तेथे महाराजांच्या पादुकांची स्थापना केली आणि महाराजांची सेवा चालू केली. आणि माझा व्यवसाय तिथे चालू झाल्यापासून मला खूप उन्नती भेटत आहे. महाराजांची माझ्यावरती खूप अशी कृपा झाली आहे. ही कृपा मी कधीच विसरू शकत नाही. स्वामी भक्ताच्या हाकेला स्वतः धावून येतात या मला असा अनुभव आला आहे. क्षणोक्षणी पदोपदी महाराजांनी खूप असे असंख्य अनुभव दिले आहे. त्यातील हा सर्वात मोठा अनुभव हा मी तुमच्या सोबत आज शेअर केला आहे. हा अनुभव जो शेअर करतो, म्हणजे आपल्या आलेला अनुभव जो शेअर करतो त्याला खूप महाराज आशीर्वाद देतात, कारण त्याच्या अनुभवाने एक जरी सेवेकरी घडला तरी त्याला खूप आशीर्वाद मिळत असतो. बघा, खूप छान असा दादांचा अनुभव होता. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. श्री स्वामी समर्थ.